झालं प्रतिमेचं वीस पाणी तुम्ही तुला बाजूला घे. हा, चला चला. हे जी सर्व तयारी आहे, खाली जी प्लास्टिक आहे ते पूर्णपणे गोमातेचं जे शेण आहे ते शेणापासून तयार केलेलं आहे.
तो
या गोमातेच्या शेणाचा उपयोग करून हॉल आणि पूर्ण ग्राउंड
आणि जाणता राजा शिवाजी महाराज
या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी तळेकर साहेबांच्या आणि बी के जाधव सरांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे.
या तुम्ही सोडायचं नाही सगळं. जिने आदर्श माता कशी असावी हे पूर्ण देशाला नव्हे तर जगाला या ठिकाणी आदर्श मातेचे गुण कसे असावे हे खरोखरच या ठिकाणी जिजाऊ शुभ हस्ते या ठिकाणी मायलेकराचं पूजन संपन्न होत आहे. जे मंदिर आहे, जे मंदिर गोमातेच्या शेणापासून हे सर्व बनवलेले आहे. या हॉलच्या ज्या भिंती आहेत, पूर्ण ग्राउंड भाग आहे, जमिनीचा भाग हा देखील या ठिकाणी पूर्ण शेणापासून तयार केलेला आहे. या ठिकाणी या हॉलमध्ये जिजाऊ जयंती गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी देवमाणूस परमेश्वर तळेकर हे या ठिकाणी साजरी करत आहे. खरोखरच या मातेचा आदर्श जिजाऊ जयंती साजरी करून या समाजामध्ये जिजाऊचे जे विचार आहेत ते विचार पोहोचवण्याचं काम या ठिकाणी
देवमाणूस परमेश्वर तळेकर हे प्रामाणिकपणे करत आहे. त्यांना साथ देत आहेत सौ तळेकर वहिनी आणि त्यांच्या दोन सुना, दोन मुलं, पाच नातवंड असा त्यांचा मोठा परिवार या ठिकाणी या जाणता राजाची जी शिकवण आहे आणि मातेची जी शिकवण आहे ती समाजामध्ये या ठिकाणी रुजवत आहे.
निर्व्यसनी
राहून गोमातेची सेवा कशी करावी ही या ठिकाणी परमेश्वर तळेकर यांनी फार मोठा आदर्श या ठिकाणी आपल्याला घालून दिलेला आहे.
आपण घरात नाही दुसरं सांडलं सांडलं.
या ठिकाणी सुंदर जे वैभव आहे ते नॅचरली वैभव ज्या गाईकडं या ठिकाणी सध्याच्या परिस्थितीमध्ये दुर्लक्ष केलं महत्व.
किती अनन्यसाधारण आहे की वेगवेगळ्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून भारताच्या बाहेर देखील पोहोचवण्याचं काम परमेश्वर तळेकर यांनी केलेलं आहे. या गायीपासून, गायीच्या देशी गायीच्या तुपापासून जे औषध तयार केलं जातं, शेणापासून जे दंतमंजन तयार केलं जातं, या गायीच्या गोमूत्रापासून जे औषध तयार केलं जातं, जे जगामध्ये ज्या कॅन्सर रोगावरती आजार इलाज नाही अशा रोगावरती देखील या गोमातेच्या गोमूत्राचा या ठिकाणी त्यांनी वापर करून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची औषधं या ठिकाणी मार्केटमध्ये आणलेली आहेत आणि त्याचा चांगला उपयोग समाजामध्ये या ठिकाणी होत आहे. खरोखरच परमेश्वर तळेकर यांनी हे गोमातेची जी सेवा केलेली आहे ही खरोखरच वाखाणण्यासारखी आहे. आणि हे पाहण्यासाठी आमची 1988 जी दहावीची बॅच आहे त्या बॅचचे सर्व वर्गमित्र आणि त्यांच्या अर्धांगिनी या ठिकाणी या मंदिरामध्ये उपस्थित आहेत. मी गोमाता मंदिर समितीच्या वतीनं, परमेश्वर तळेकर कुटुंबियाच्या वतीनं मी सर्व मित्रांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. सर्वांनी या ठिकाणी या तळेकर यांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल या तळेकर फॅमिलीच्या वतीनं सर्व मित्र आणि त्यांच्या अर्धांगिनी या सर्वांचा आम्ही या ठिकाणी हृदयापासून त्यांना धन्यवाद देत आहोत, त्यांचे आभार व्यक्त करत आहोत. सर्वांनी या ठिकाणी प्रतिमेचं पूजन संपन्न करायचं आहे आणि प्रतिमेचं पूजन झाल्यानंतर या ठिकाणी जेवणाची उत्तम या ठिकाणी सोय केलेली आहे. जेवणाचा आस्वाद सर्वांनी घ्यायचा आहे. बाळू नवरे आमचा लाडका मित्र आणि सौ नवरे मॅडम यांच्या शुभहस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे. देखील काळ्याची सेवा करत आहे म्हणून त्याची तब्येत चांगली आहे. त्याला कोणत्याही प्रकारची गोळी नाही, बीपी नाही, शुगर नाही आणि परमेश्वर तळेकर यांच्या सानिध्यात असल्यामुळे वारंवार परमेश्वरच्या या गोमातेच्या मंदिरामध्ये येत असल्यामुळे त्याला आरोग्य संपन्न अशा प्रकारचं जीवन बाळू नवरे यांना लाभलेलं आहे. यानंतर सुदर्शन आमचा दहावीचा लाडका मित्र, सर्वांवर प्रेम करणारा, गोरगरिबांना जाणणारा सुदर्शन आमचा हा श्रीकृष्ण, आम्ही त्याला श्रीकृष्ण समजायचो वहिनी. आमचा श्रीकृष्ण सर्वात श्रीमंत व्यक्ती, वर्गात पहिला असा हा सुदर्शन यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन संपन्न होते. आम्हाला अभिमान आहे. एवढा मोठा माणूस या ठिकाणी या गोमातेच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आलेला आहे. खरोखर धन्यवाद सुदर्शन. यानंतर पांडू देवकर, देवकर सर आणि सौ देवकर मॅडम या दोघांच्या शुभ हस्ते जाणता राजा शिवाजी महाराज आणि जिजाऊ माता या दोन प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर कुंभे सर, पहिला कुंभे सर, वहिनी, आमचा मित्र हा पहिला होता शालेय जीवनामध्ये, तो स्पर्धेमध्ये वजन तुम्ही चांगले साथ त्यांना दिलेले आहे. दोघांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन संपन्न झालेलं आहे. प्रमोद मारवाडी आणि सौ मारवाडी मॅडम या दोघांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे.
या सर्वांनी शिवाजी महाराज आणि जिजाऊ या ठिकाणी फार मोठा आदर्श घेतलेला आहे आणि त्यांच्या
तरुण तडफदार, होतकरू आणि प्रामाणिक व्यावसायिक उद्योगपती मनोज कासार व सौ कासार मॅडम या दोघांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे.
या ठिकाणी श्री व सौ कांबळे मॅडम आणि कांबळे सर या दोघांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे.
हो, आत या सगळे आत. हो वहिनी, आत या, आत या, आत जाऊन यायचं. वहिनी या.
आज ज्या सहा जोडीचा लग्नाचा वाढदिवस आहे, या साई आहे.
संगीताताई आमची खरोखरच वर्गातली लाडकी, सर्वांना बहिणीचं प्रेम तिने भरभरून दिलेलं आहे.
या दोघांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे.
भाव कसा असावा याचा आदर्श या दोघांनी घालून दिलेला आहे समाजाला. जेव्हा भावाचा भाव असावा, दोघं बरोबर एका कुठे गोविंदाला नाचतात.
नातवंड जवळ आहे. बापू. नातवंड किती आहे जवळ?
हा,
दोघांच्या पूजन संपन्न झालेलं आहे.
आता
सर्व प्रदक्षिणा.
रोज हजारो माणसं येतात इथं.
चल ये गं, चल कुठे चल.
हो, सगळे अधिकारी लोक येतात.
त्यांना बैठकीत बोलवली आपण.
हो, एका गाईला प्रदक्षिणा घाला, कुठल्याही घाला. हा, तुम्हाला मोठं पुण्य मिळणार आहे. तुम्ही या गाईच्या सानिध्यात आला ना, अनेक प्रकारचे आजार जातात, बीपी, शुगर कायमचा जातो. फक्त या देशी गाईच्या सहवासात आलं पाहिजे. एक प्रदक्षिणा पूर्ण करा गाईला. काय नाही, सगळ्या माणसाला येऊ नका, अजिबात अजिबात येऊ नका. एक पूर्ण वेळा द्यायचा.
चल गौरी ये. चल गौरी ये, चल चल गौरी ये. चल गोदा. ए, पुढे ये गं जरा, पुढे ये.
मारत नाही, काय नाही.
काका, तुझा कॅमेरा चालू आहे.
हात फिरवायचा मायेचा.
गुरु बघा इकडे. कुठे?
हो, या ताई, या. या गाईला असं वळून यायचं असं. उजवा वेढा द्यायचा. हा, ये की, ये. अहो, ही गोमाता, ही गोमाताचं जे गोमूत्र आहे, गोमूत्र या गायीच्या शेजारी 20 फुटापर्यंत साप देखील येऊ शकत नाही. एवढी गोमूत्रामध्ये पावर आहे. आणि परमेश्वरचं पाहून मी सुद्धा देशी गाय पाळतोय, त्याच्यामुळे मला त्याचा अनुभव आलेला आहे. कुठल्याही प्रकारची गोळी लागत नाही. हे बीपी शुगर तर जवळ येणार नाही. हो, याच्या नाही नाही वशिंडावरनं आणि याचं जे श्वास आहे याच्यामध्ये खूप मोठी पावर आहे. हिनं लघवी करत असताना आपण जर जवळ उभा राहिलो तरी तिच्या त्या वासाचं जे आहे आपल्या तिचा वास जरी आपल्या फुफ्फुसापर्यंत गेला तर फुफ्फुसाची प्रतिकारशक्ती वाढते. म्हणजे एवढी पावर आहे गोमूत्रामध्ये. 20 फुटापर्यंत साप अजिबात येणार नाही. म्हणजे त्या गोमूत्राचा एवढा सेंट आहे. त्या वासामध्ये या देवकर मॅडम जाऊ या एक वेळा घाला.
ही गोदा. ही गोदा आहे, गोदा.
हा, तेव्हा ती पांढरी गाय आहे, ती गोदा नाव आहे तिचं. या सगळ्या नद्यांची नाव आहे ती.
ही गौरी. गौरी. सुरभी.
हा, सगळ्या नद्यांची नाव आहे ती.
नर्मदा.
हा, बिंदास जाऊन घ्या, जावा ना. अहो, तुम्ही स्पर्श करा गाईला, खरंच थोडाफार काय आजार असेल सगळं नीट होतंय, क्लिअर होतंय. आणि स्वतः स्वतः प्रचिती घ्या. हा, कोण जरा खरोखरच काय नाही, पाणी भरपूर आहे हातरायला आपल्याला. तुम्ही जावा की हो जाधव मॅडम, जावा ना.
हो, या गौरी या.
जाधव मॅडम कडे सुद्धा त्यांच्या सासू सासऱ्यापासून देशी गाय आहे दाराला.
इकडे या, इकडे हो.
हा, फार मोठा आदर्श आहे त्यांचा सुद्धा पिंपरीमध्ये. हा, देवमानव गायीची लेकरं आहेत बघा इकडं या.
शंभू, शंभू.
बघा लेकरं कशी आहेत गुडगुडीत. तुम्ही कसं तुमच्या लेकरांना गुडगुडीत सांभाळता तसं सांभाळायला बघा. कशी गुडगुडी रे सगळी.
ही महाशिवरात्रीचा शंभू आहे.
शंभू दे शंभू.
आणि एकादशीला विठ्ठल.
शंभू ये. या बघा सगळे सगळे बघा या पुढं.
लक्ष्मी.
ही गाय आहे त्या त्यांची ही मुलं आहे ती लेकरं. कशी आहेत बघा हे बघा.
मारुतीची लक्ष्मी आहे. ए विठ्ठल, तू कुठं चालला इकडे?
आणि ती नंदी आहे त्याचं नाव काय आहे?
लाल्या.
ती लाल्या नंदी का? बोलतो बरं त्याला. कधी मारतोय?
हा, नाही मारत बाया धरतात.
होय.
गाडी.
बघा अशा दुष्काळ परिस्थितीमध्ये.